हाय, हॅलो, नमस्कार. मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत एक आज व्हिडिओ शेअर करावा. आज आहे आमच्या कॅम्पमध्ये cultural program. याच्या आधी कधीच मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केला नव्हता, कारण मी खाली बसून आजपर्यंत कधीच जो प्रोग्राम आहे तो पाहिला नव्हता. आज ना मी कशा पार्टिसिपेट आहे ना काही, तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करूयात. दरवेळेस कसं होतं, मी एकतर अँकरिंगमध्ये असते किंवा पार्टिसिपेट्समध्ये असते. आज तसं काहीच नाही आहे. आज मी प्रेक्षकांमध्ये आहे, तर तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेन. त्याआधी म्हटलं आज आपलं नवीन प्रोडक्ट जे आपण लॉन्च केलेलं आहे ना ते दाखवावं. सगळ्यात आधी प्रायमर लावलेला आहे. आपण सायलीज हर्बल ग्लोमध्ये प्रायमर, कॉम्पॅक्ट पावडर, फाउंडेशन ह्या सगळ्या गोष्टी लॉन्च केलेल्या आहेत. आधी कसं होत होतं माहिती आहे का, मी थोडंसं वेगळं यामध्ये लॉन्च केलं होतं. फाउंडेशनची जी बॉटल आहे ना ती, पण त्यामध्ये वेस्ट खूप जात होतं. म्हणजे हे असं लावल्यानंतर ना जेव्हा आपण पॅक करत होतो तेव्हा ते झाकणातून वर येत होतं, त्यामध्ये बऱ्यापैकी प्रोडक्ट वेस्ट जात होतं. त्याच्यामुळं मग मी जी फाउंडेशनची बॉटल होती ती चेंज केली आणि पंप प्रकारे जी असते ना ती आणली. त्याच्यामुळे जेवढं लागेल तेवढं फक्त पंप प्रेस करायचं, वर येतं बस, आणि तिथंच तो विषय संपतो. डॅमेज होणे किंवा वेस्ट जाणे हा विषय येत नाही. आता जे फाउंडेशन जे कव्हरेज देत आहे ना ते तुम्हाला लाईव्ह दिसणार आहे की कसं देतं आहे कसं नाही, कारण हा जो व्हिडिओ आहे मी तो तुमच्यासोबत शेअर करते. आपण प्रत्येक गोष्ट लॉन्च केलेली आहे. फाउंडेशन आहे, प्रायमर आहे, ह्या तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावा. आता बिफोर आफ्टर ना तुम्ही स्वतः बघताय यामध्ये किती हे आहे, म्हणजे इझिली ते सगळीकडे स्प्रेड होतं आहे आणि नॉर्मली स्किन ॲब्झॉर्ब पण करते. आता ही मला पूर्णपणे कॅमेऱ्यात दाखवायला लागणार नाही, कारण मला आरशामध्ये बघून ते क्लिअर करायचं होतं. आता कॅमेरा दाखवलं असतं पण बॅक कॅमेराने व्हिडिओ चालू आहे, त्याच्यामुळं मला काय आहे ते दिसलं नसतं. छान चेहरामध्ये हे होतं आणि हे 24 हवर्स आहे, म्हणजे 24 हवर्स तुम्हाला हा लुक देणार आहे. तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा कधी कुठे लग्न असतं किंवा कुठे फॅमिली फंक्शन असतं, त्याच्यासाठी हे एकदम बेस्ट ऑप्शन आहे. आता तुम्ही स्वतः बघू शकता बिफोर आणि आफ्टर लावल्यानंतरचा लुक कसा आहे. तरीही त्याच्यावर अजून मी कॉम्पॅक्ट वगैरे लावलेले नाही आहे. काळे डाग आहेत ते बऱ्यापैकी कवर केलेले आहेत आणि चेहराही वेगळा दिसतो. आणि सगळ्यात मेन म्हणजे तुम्ही 24 तास लावलं तरी चेहरा काळा पडत नाही. नाहीतर फाउंडेशनचं कसं होतं, चेहरा काळा पडतो. आता अर्ध्या साईडला मी कॉम्पॅक्ट लावलेले आहे, अर्धी साईड आणि अर्धी साईड तुम्ही बघू शकता. कॉम्पॅक्टचाही रिझल्ट एक नंबर आहे. तुम्ही सायलीज हर्बल ग्लोमध्ये कोणतंही प्रोडक्ट ऑर्डर केलं ना तरी ते तुम्हाला चांगलंच मिळणार आहे, कारण आपण क्वालिटी जास्त क्वालिटीला इम्पॉर्टन्स देतो. आम्ही तुम्हाला काय प्रोव्हाइड करतो यापेक्षा आम्ही तुम्हाला किती चांगल्या क्वालिटीचं प्रोव्हाइड करतो हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही आपलं कोणतंही प्रोडक्ट घ्या, तुम्हाला क्वालिटीच मिळेल.
त्यानंतर मग काय, कॉम्पॅक्ट लावली. फक्त मी तीनच गोष्टी केलेल्या आहेत. प्रायमर लावलेला आहे, त्यानंतर त्यावर फाउंडेशन लावलेलं आहे आणि त्यानंतर त्यावर कॉम्पॅक्ट पावडर लावलेली आहे. एवढ्या तीन याच्यामध्येच मेकअप जो फेस मेकअप आहे तो एकदम छान होतो. आणि त्यानंतर काय, जे आपलं नॉर्मल वे असतं म्हणजेच टिकली, त्यानंतर सिंदूर, काजळ, लिपस्टिक ह्या गोष्टी. आता मी तुम्हाला जवळून दाखवते की त्याचा जो लुक आहे तो किती सुंदर दिसत आहे. बऱ्यापैकी त्याने काळे डाग जे आहेत ते हाईड केलेले आहेत. कोणत्याच कुठल्याच गोष्टी लावलेल्या नाही आहेत, तरी पण स्किन किती सुंदर दिसते. चेहऱ्याला छान ग्लो देतो. 24 हवर्स याचा ग्लो असतो आणि चेहराही सुंदर दिसतो. आणि सगळ्यात मेन म्हणजे मेकअपचं कसं असतं, नंतर तो काळा पडतो, फाउंडेशन वगैरे हे अजिबात काळं पडत नाही. स्किनही छान ॲब्झॉर्ब करते आणि लुक जो ओव्हरऑल येतो ना तो खूप सुंदर येतो. तुम्ही जर कॉलेजमध्ये जात असाल किंवा तुम्ही ऑफिसला जॉब करत असाल किंवा कधी कुठे फॅमिली फंक्शन असतं, लग्न असतं, तर त्याच्यासाठी हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. आणि माझे केसही बघू शकता किती सुंदर झालेत, अगदी कमरेच्या लेवलला आलेले आहेत. म्हणजे त्याची जी हाईट आहे, लेंथ आहे, डेन्सिटी आहे ती एकदम क्वालिटी झालेली आहे. बेबी हेअर्सही सुंदर सुंदर आलेले आहेत. सगळ्यांना असतं की रिव्ह्यू दाखवू. जर तुम्हाला माझे रिव्ह्यूज बघायचे असतील तर माझ्या इन्स्टाला स्टोरीला रोजचे रिव्ह्यूज आहेत ते शेअर असतात. म्हणजे एकतर ते कालचे असतात किंवा आजचे असतात. अशा प्रकारे आपण रिव्ह्यूज बऱ्यापैकी शेअर करतो, तर तुम्ही तिथे चेक करू शकता. मी जेव्हापासून हेअर ऑइल कॉम्बोचे हे करते, व्हिडिओज करते, तेव्हापासून जवळजवळ मी 1000 पार्सल डिस्पॅच केले. आणि तो जो बिफोर आफ्टर आहे ना हेअरचा, तो तुम्ही स्वतः बघत आहात. आधी माझे केस केवढे होते आणि आता माझे केस केवढे झालेले आहेत. म्हणजे त्याची जी लेंथ आहे ना ती डबलच झालेली आहे, अगदी कंबरच्या लेवलला आलेले आहेत. आपण क्वालिटीच प्रोव्हाइड करतो, त्यामुळे विश्वासाचा अजिबात हे नाही आहे की आम्ही विश्वास कसा ठेवू. त्यानंतर म्हणजे मी नंबर दिलेला आहे, तुम्ही त्या नंबरला कोणतंही प्रोडक्ट हवं असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा, कॉल एवढे करू नका, कारण मीही हाऊसवाईफ आहे, मला सगळ्या गोष्टी सांभाळून ह्या मॅनेज करायला लागतात. सगळ्या गोष्टींपेक्षा श्रीला बघत बघत ह्या गोष्टी मॅनेज करायला लागतात. व्हॉट्सअपला तुम्हाला इन्स्टंट रिप्लाय मिळतील. आपलं जे आहे ते ट्रस्टेड पेज आहे. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे, कारण हे आधीच सांगितलेलं बरं, तुमचाही टाईम वेस्ट नको आणि माझाही टाईम वेस्ट नको. त्यानंतर मी सुंदर अशी हेअरस्टाईल केली. ठरवलं होतं साडी घालायचं, पण म्हटलं मॅनेज नाही होणार आणि केसांचीही वेणी घालून टाकली, म्हणजे नो झंझट.
त्यानंतर आम्ही रेडी झालो आणि गेलो. श्रीनी त्याचा डॉगी घेतला होता. श्रीचं बऱ्यापैकी सामान घेतलं होतं, म्हणजे त्याने तिथं त्रास द्यायला नको.
आणि मी सुंदर असा ड्रेस वेअर केला होता, सिम्पल. आणि ही पिशवी मला कॅरीच करावी लागते. यामध्ये श्रीची वॉटर बॉटल असते, त्यानंतर खाऊ असतो, त्याची एक गाडी असते, एक बॉल असतो, अशा बऱ्यापैकी गोष्टी घेऊन जाव्या लागतात. सुंदर डेकोरेशन झालं होतं. आता मला डेकोरेशन दाखवायला नाही जमलं कारण तिथं बऱ्यापैकी लोकं होते. त्यानंतर असा हा आमच्या कॅम्पमधला जो आजचा कल्चरल प्रोग्राम आहे तो स्टार्ट झाला. आता मी एकदम लास्ट बसले होते, लास्ट म्हणजे मी सगळ्यात लास्ट होते. तरीही जेवढ्या गोष्टी मला दाखवायला जमतील तेवढ्या मी दाखवेन. माझा श्री खूप सुंदर डान्स करत होता, म्हणजे मागं उभं राहून खुर्चीवर जसं पुढे डान्स करतील तसा करत होता. मी हा व्हिडिओ जरी शेअर करत असेल तरी मी प्रत्येक गोष्टींचं भान ठेवलेलं आहे. कोणाचीही प्रायव्हसी डिस्टर्ब होणार नाही या गोष्टींचीही काळजी घेतली आहे. म्हणजे कुठल्याही गोष्टी अशा डिरेक्टली शेअर केलेल्या नाही आहेत. आणि व्हॉइस ओव्हर द्यायला लागतो आहे कारण इथे गाणी वाजत आहेत आणि गाणी म्हटलं की कॉपीराईट इश्यू येतो, त्याच्यामुळे म्हटलं चला व्हॉइस ओव्हरमध्ये सांगूयात. सुंदर डान्स झाला, लहान मुलांचाही ओ my friend Ganesha dance झाला आणि हा डान्स बघूनच मागे श्री डान्स करत होता. श्रीला हा डान्स खूप आवडला आणि श्री पण खूप सुंदर डान्स करेन कारण तो आत्ताच बऱ्यापैकी डान्स करतो. त्यानंतर हे झाल्यानंतर जे बिहू असतात, आसामचं जे लोकनृत्य आहे बिहू, तो बिहू डान्स झाला, तोही सुंदर होता, छान होता. ॲक्च्युली हे प्रोग्राम घेण्यामागचं कारण असं होतं की जे आधीचे आमचे CO sir आहेत ते चाललेले आहेत आणि जे न्यू CO sir आहेत ते आलेले आहेत. म्हणजे एकाची बिदाई आणि दुसऱ्याचं welcome अशा यामध्ये प्रोग्राम चालला होता. लहान मुलांचे होते, त्यानंतर सिंगिंग होतं, ग्रुप डान्स होता, सोलो डान्स होता. ओव्हरऑल प्रोग्राम छान होता आणि मी पहिल्यांदाच खाली बसून बघत होते, त्यामुळे छानही वाटत होतं. रोज कसं असायचं दरवेळेस म्हणजे नुसती धावपळ धावपळ, हे नाही ते नाही, हे बघ ते बघ. पण हा जो डान्स होता ना, ह्या डान्सने पूर्णपणे माहोलच चेंज केला. एवढा भारी डान्स होता की बासच. आता हे मला व्हिडिओ तुम्हाला जर सॉन्गने दिले असते तर समजले असते. ह्या डान्सचे व्हिडिओज पूर्ण जे आमचं हे होतं ते काढत होते, सगळे काढत होते. सुंदर डान्स झाला, मलाही पर्सनली आवडला आणि तुमच्यासोबतही शेअर करते. इन्स्टावर ह्या गोष्टी विदाऊट म्हणजे माझ्या ऑडिओने शेअर करेन, म्हणजे जे सॉन्ग आहेत त्याने. त्यानंतर अजून एक सॉन्ग झालं, म्हणजे मी म्हटलं ना गाणं सांगणंही होतं, त्याचं गाणं गाणंही होतं. त्याच्यानंतर डान्स सिंगल होता. त्यानंतर हा भगतसिंगचा ॲक्ट झाला जो की खरंच खूप सुंदर होता. म्हणजे त्यांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे ही गोष्ट रिअलाईज करून देणारा ॲक्ट होता. ह्यांनीच जो आधीचा डान्स मी दाखवला ना तोही केला होता. जे मागं फोटोज दिसत आहेत ते मी म्हटलं ना, जे आधीचे CO sir आहेत ते चाललेले आहेत, त्यांच्या आठवणीतले हे फोटोज आहेत, ते मागं चालू होते आणि जे पुढं आहे तो ॲक्ट चालू आहे. पूर्ण हॉल हा जो डान्स आहे तो शांततेत बसून बघत होता.
मी आधी खूप प्रोग्राम केले, पण हा ॲक्ट नव्हता किंवा यांचा जो आधीचा डान्स होता ना तोही नव्हता, पण हा खूपच डेंजर होता. म्हणजे अगदी त्या माहोलमध्ये गेल्यासारखं वाटलं. भारताला स्वातंत्र्य मिळालं, आपण आत्ता एवढं इझिली राहतोय, पण त्याच्यामागे किती लोकांचे बलिदान आहे, किती लोकांनी आपले प्राण गमावलेले आहेत, ह्या गोष्टींची आठवण करून देणारा हा ॲक्ट होता. आणि खरंच फौजीचं म्हणा किंवा कोणाचंही म्हणा, आयुष्य सोपं नाही आहे. असो, आजचा प्रोग्राम अशा प्रकारे झाला. मी कोणत्याही प्रकारची प्रायव्हसी कोणाची डिस्टर्ब केलेली नाही आहे. आणि जो हा शेवट झाला तो सुंदर असा भांगडा नृत्याने झाला, जो की दरवेळेस फिक्स असतो की लास्ट जो होईल तो भांगडा नृत्याने होईल. खूप सुंदर डान्स होतं, छान कोऑर्डिनेशन होतं. तर चला भेटूयात अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.